प्रभाग क्रमांक सातमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गट प्रचाराचा दणदणीत शुभारंभ, भव्य रॅलीत शक्ती प्रदर्शन, प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सातमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा आज जल्लोषात आणि उत्साहपूर्ण वातावरणात शुभारंभ झाला. गण धनगर गल्ली येथील शेतकरी चौकातील गणपती मंदिरात नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार सौ सुनीता कोकाटे, श्री आनंदसिंग राजपूत, सौ लतिका शिंगणे व श्री विलास देसाई यांच्या प्रचाराचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यानंतर मल्लिकार्जुन मंदिर व बिरोबा मंदिर येथे दर्शन घेऊन भव्य शक्ती प्रदर्शनाला प्रारंभ झाला. कार्यकर्त्यांच्या जल्लोषात हलगीच्या तालावर आणि घोषणांच्या गजरात गाजत गाजत भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीला शिवसैनिकासह नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली. याप्रसंगी बोलताना प्राध्यापक मोहन वनखंडे म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा जनतेसमोर स्पष्ट आहे. त्यांच्या कार्यावर विश्वास ठेवणारी जनता आणि लाडक्या बहिणी यांचा शिवसेनेवर ठाम विश्वास असून प्रभाग क्रमांक सातमध्ये शिवसेनेच्या उमेदवारांना बहुमताने विजय मिळेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रचार रॅलीमुळे प्रभाग क्रमांक सातमध्ये निवडणुकीचा प्रचार जोरात सुरू झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला मात्र विसरू नका.